महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी येथून गंगाखेडकडे येणारा मालवाहू ट्रक खळीपाटी पुलावरून थेट गोदावरी नदीपात्रात कोसळल्याने दोघे जखमी झाल्याची घटना गुरुवार 6 मार्च रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास घडली. येथे उपस्थित झारेकरांनी वेळीच नदीपात्रात उडी घेऊन दोघांना बाहेर काढल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. धुळे येथून कापड घेऊन उदगीरकडे जाणारा मालवाहू ट्रक क्रमांक MH 18 M 7428 हा परभणी गंगाखेड रस्त्यावरील खळीपाटी पुलाजवळ येताच स्टेअरिंग रॉड तुटल्याने पुलाचे लोखंडी कठडे तोडून हा ट्रक थेट गोदावरी नदी पात्रात कोसळला. पुलावरून ट्रक गोदावरी नदी पात्रात कोसळल्याचे पाहताच येथे असलेल्या झारेकरी युसुफ बेग, बिबन बेग, अफसर बेग, दत्ता सोळंके आदींनी नदीपात्रात उडी मारून पाण्यातील ट्रकच्या कॅबिनमध्ये अडकलेल्या शोएब खान, गफार खान वय वर्ष 30 या ट्रक चालकाला व जुबेर अब्दुल रहिमान मनियार वय वर्ष 18 दोघेही राहणार धुळे यांना बाहेर काढले. तर खळी येथील उत्तम रंगनाथराव पवार यांनी दोन्ही जखमींना दुचाकीवरून गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी दोन्ही जखमींना परभणी येथे हलविले. खळीपाटी पुलावरून थेट गोदावरी नदीपात्रात ट्रक कोसळल्याची माहिती समजताच पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल बुधडकर, खळी येथील पोलीस पाटील पुंडलिक सुरवसे यांच्यासह तहसीलदार उपकिरण शृंगारे, नायब तहसीलदार सुनील कांबळे आदींनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.